जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून गेले अनेक वर्ष धनगर समाज सातत्याने लढा देत आहे. आमचे एक बंधू दीपक बोराडे हे जालन्यामध्ये गेले सात दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. महाराष्ट्र सरकार एका समाजाला एक आणि दुसऱ्या समाजाला दुसरा न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. केवळ झुंडशाहीच्या बळावरच जर न्याय मिळत असेल तर धनगर समाजाला आवाहन करतो की महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने अगोदर जालना येथे एकत्र यावेत आणि तिथून मुंबईकडे जाण्यासाठी तयारी ठेवावी. त्या सरकारला जर आपली आत्मीयता समजत नसेल, धनगराचं आरक्षण देतो म्हणून जे मुख्यमंत्री खुर्चीवर बसलेले आहेत ते गेली दहा अकरा वर्ष झालं धनगर अंमलबजावणी नाही झाली तर हा लढा तीव्रपणे पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देण्याचा लेखी आश्वासन दिलेला होता आणि त्यानंतर ना मग धनगर समाज धनगर समाजाचं आरक्षण हे कुठं टीस आणि काय अशा पद्धतीने समित्या वगैरे नेमून पुढे ढकलण्याचं काम फडणवीस यांनी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे धनगर समाजाच्या आरक्षणाला आडकाठी ठरत आहेत. त्यामुळे हे आंदोलन धनगर समाजाने तीव्र करावं. गोपीचंद पडळकरांनी फडणवीस यांची जवळीक साधावी, धनगर समाजाचा प्रश्न सोडवावा असं समाजाची आत आहे, परंतु फडणवीस हेच निर्णय घेणार आहेत.
लक्ष्मण हाके देखील तुमचे मोर्चे होत आहेत महाराष्ट्र राज्यात ओबीसीसाठी, ते देखील धनगर समाजाचे आहेत, तर त्यांना काय आव्हान कराल?
लक्ष्मण हाके सरांचा लढा हा योग्य पद्धतीने चालू आहे. आज ज्या पद्धतीने धनगर समाजाला आरक्षण एस टी आरक्षणाची अंमलबजावणीची आवश्यकता आहे त्याच पद्धतीने ओबीसी आरक्षण देखील टिकणं फार महत्त्वाचं आहे. आज त्यांचा लढा ओबीसीसाठी आहे, त्यांनी ओबीसीसाठी लढावा, त्यांच्या लढायला देखील आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
गेल्या सात दिवसापासून दीपक बोराडे सर हे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याकडं मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळाचे मंत्री, एकही मंत्री त्या ठिकाणी फरकला फिडकला नाही. आज तुम्ही विचार करताय की बाबा आंतरवालीमध्ये जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी अख्खं मंत्रिमंडळ जातं, परंतु जरांगे पाटील नुसतं फक्त मुंबईला यायचं म्हणलं तरी देखील समित्या नेमल्या जातात. परंतु आज गेल्या सहा दिवसापासून सरकार त्यांचे अश्रू दिसत नाही का दीपक बोराडे सरांची? का धनगर समाजाला एक न्याय, मराठा समाजाला एक न्याय, इथल्या इतर काही दलित समाजाला एक न्याय, अशा प्रकारे दुजाभावाची सरकारनं सर्व समाज सरकारला सेम पाहिजे. परंतु या ठिकाणी आमच्या समाजावर वारंवार गेल्या सत्तर वर्षापासून अन्याय झालेला आहे आणि सरकारनं दोन हजार चौदा साली तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणाचा मुद्दा सोडू.
शेकडो कॅबिनेट झाल्या, परंतु या ठिकाणी सरकार वारंवार आम्ही आंदोलन करून सुद्धा, उपोषण असेल, मोर्चा असेल, करून सुद्धा सरकारला जाग जाग येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन या सरकारच्या विरुद्ध छेडलं जाईल. आणि सरकारनं दीपक बोराडे सरांचं उपोषण, त्यांच्या मागण्यांचा जी आर या ठिकाणी पारित करून त्यांची उपोषण करताना भेट देऊन या ठिकाणी त्यांची भेट घेऊन ते उपोषण सोडवलं पाहिजे, अन्यथा या सरकारच्या मधल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन सर समाजाच्या वतीने केलं जाईल.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D Darpan न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.